मागील पाठात आपण भारतीय संविधानाने दिलेल्या काही मूलभूत हक्कांचा अभ्यास केला. स्वातंत्र्य, समानता याबरोबरच शोषणाविरुद्धचा हक्क आपण अभ्यासला. या पाठात आपण धार्मिक स्वातंत्र्याचा हक्क, सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क समजून घेणार आहोत. तसेच मूलभूत हक्कांना असलेल्या न्यायालयीन संरक्षणाचीही आपल्याला माहिती करून घ्यायची आहे. धार्मिक स्वातंत्र्याचा हक्क. भारत हे एक जगातील महत्त्वाचे धर्मनिरपेक्ष राष्ट्र आहे. परंतु त्यासंबंधी संविधानात काय लिहिले आहे हे जाणून घेण्याची उत्सुकता असेल तर ते उल्लेख भारतीय स्वातंत्र्याच्या हक्कात आहेत. त्यानुसार भारतातील प्रत्येक नागरिकाला कोणत्याही धर्माची उपासना करण्याचे आणि धार्मिक कारणासाठी संस्था स्थापन करण्याचे हक्क आहेत. धार्मिक स्वातंत्र्याचा हक्क आणखी व्यापक करण्यासाठी संविधानाने धार्मिक बाबतीत दोन बाबींना परवानगी दिली नाही. एक, ज्या कराचा उपयोग विशिष्ट धर्माला प्रोत्साहन देण्यासाठी केला जाईल असे कर शासनाला लादता येत नाहीत. थोडक्यात, धार्मिक कर लादल्यास संविधान प्रतिबंध करते. दोन, शासनाची आर्थिक मदत घेणाऱ्या शैक्षणिक संस्थांमध्ये धार्मिक शिक्षण सक्तीचे करता येत नाही. सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क. सण, उत्सव, आहार आणि जीवनपद्धती याबाबत आपल्या देशात खूप विविधता आहे. उदाहरणार्थ, तुम्ही लग्न समारंभ पाहिले असतील तर तुम्हाला त्यातील वेगळेपण जाणवले असेल. या सर्व बाबी त्या त्या लोकसमूहाच्या संस्कृतीचा भाग असतात.
आपल्या संविधानाने विविध लोकसमूहांना आपापला सांस्कृतिक वेगळेपणा जतन करण्याचा हक्क दिला आहे. त्यानुसार आपली भाषा, लिपी, साहित्य यांचे जतन करता येतेच, पण त्याचबरोबर त्याच्या संवर्धनासाठी प्रयत्नही करता येतात. भाषेच्या विकासासाठी संस्था स्थापन करता येतात. संविधानात्मक उपाययोजनांचा हक्क. हक्कांचा भंग झाल्यास न्यायालयाकडे दाद मागण्याचा हक्क आहे. त्याला संविधानात्मक उपाययोजनांचा हक्क असे म्हणतात. याचा अर्थ असा की हक्कभंगाविरुद्ध न्यायालयाकडे दाद मागण्याविषयी तरतूद संविधानाने केली आहे. त्यानुसार न्यायालयालाही हक्कांचे संरक्षण करणे बंधनकारक ठरते. संविधानाने दिलेल्या हक्कावर काही वेळेस अतिक्रमण होऊ शकते आणि आपल्याला हक्कांचा वापर करता येत नाही. यालाच आपण आपल्या हक्कांचा भंग झाला असे म्हणतो. हक्कभंगाचा संबंधी आपली तक्रार न्यायालय विचारात घेते, त्याची शहानिशा करते आणि खरोखरीच हक्कभंग झाला आहे किंवा संबंधित व्यक्तीवर अन्याय झाला आहे असे न्यायालयाला वाटल्यास न्यायालय योग्य तो निर्णय देते.
हक्कभंग दूर करण्यासाठी न्यायालयाचे आदेश. नागरिकांच्या हक्कांचे संरक्षण करण्यासाठी न्यायालयाला विविध आदेश देण्याचे अधिकार आहेत. 1. देहोपस्थिती बंदी प्रत्यक्षीकरण. बेकायदेशीर अटक व स्थानबद्धता यापासून संरक्षण. 2. परमादेश म्हणजे लोकहितासाठी शासनाला एखादी कृती करण्यासाठी दिला जाणारा न्यायालयाचा आदेश. 3. मनाई हुकूम किंवा प्रतिषेध म्हणजे कनिष्ठ न्यायालयाने आपल्या अधिकारक्षेत्राच्या पलीकडे न जाण्याविषयीचा आदेश.
4. अधिकार प्रच्छा म्हणजे कोणत्या अधिकाराने ही कृती केली असा सरकारी अधिकाऱ्याकडे जाब मागणारा हा आदेश न्यायालय देऊ शकते. 5. उत्प्रेक्षण म्हणजे कनिष्ठ न्यायालयाने दिलेला निर्णय रद्द करून वरिष्ठ न्यायालयात खटला दाखल करण्यासाठी हा आदेश देऊ शकते. मूलभूत हक्कांना न्यायालयाचे संरक्षण मिळाल्याचे फायदे. 1. हक्कावर अतिक्रमण होत नाही. 2. हक्कांचा वापर योग्य प्रकारे करता येतो. 3. जागरूक, जबाबदार व सक्रिय नागरिक म्हणून आपली भूमिका नागरिक पार पाडू शकतात. स्वाध्याय लिहिते व्हा. 1. धार्मिक कर लादण्यास संविधान प्रतिबंध करते. उत्तर. संविधानाने नागरिकांना धार्मिक स्वातंत्र्य दिले आहे, परंतु शासनाला धार्मिक कर लादण्यास मनाई केली आहे. 2. धार्मिक कराचा उपयोग विशिष्ट धर्माला प्रोत्साहन देण्यासाठी केला जाऊ शकतो.
म्हणून धार्मिक कर लादण्यास संविधानाने शासनाला प्रतिबंध केला आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, संविधानात्मक उपाययोजनांचा हक्क म्हणजे काय? उत्तर. संविधानाने दिलेल्या मूलभूत हक्कांचा भंग झाल्यास नागरिकांना न्यायालयात त्याविरुद्ध दाद मागण्याचा जो हक्क असतो त्यालाच संविधानात्मक उपाययोजनांचा हक्क असे म्हणतात. प्रश्न क्रमांक दुसरा, योग्य शब्द लिहा. 1. बेकायदेशीर अटक व स्थानबद्धता यापासून संरक्षण. उत्तर. दोहोपस्थिती किंवा बंदी प्रत्यक्षीकरण. दुसरा, कोणत्याही अधिकाराने ही कृती केली असा सरकारी अधिकाऱ्याकडे जाब मागणारा न्यायालयाचा आदेश. उत्तर. अधिकार प्रच्छा. तिसरा, लोकहितासाठी शासनाला एखादी कृती करण्यासाठी दिला जाणारा न्यायालयाचा आदेश. उत्तर. परमादेश. 4. कनिष्ठ न्यायालयाने आपल्या अधिकारक्षेत्राच्या पलीकडे जाण्याविषयीचा आदेश. उत्तर. मनाई हुकूम किंवा प्रतिषेध.